काय काय व्हायला?
एकतर मी दिल्लीला जेव्हा जाते तेव्हा प्रत्येक मंत्र्याला भेटते, कारण का बारामती लोकसभा मतदारसंघ आणि महाराष्ट्राची अनेक कामं प्रलंबित असतात आणि मी प्रत्येक फोटो टाकते. operation sindoor ला माननीय प्रधानमंत्र्यांचा मनाचा मोठेपणा होता की आम्ही विरोधक असलं तरी आम्हाला पाठवलं, नुसतं पाठवलं नाही, आम्हाला लीड करायची संधी दिली. त्यामुळे जो विश्वास माननीय प्रधानमंत्र्यांनी टाकला त्याचे आभार मानण्यासाठी मीही गेले, कनिमोळीही जाऊन आल्या, प्रियांका चतुर्वेदीही जाऊन आल्या. आम्ही आम्हाला म्हणजे मी स्वतःच माननीय प्रधानमंत्र्यांची वेळ मागितली होती आणि सविस्तर चर्चा करायची संधी मिळाली. त्याबरोबर वन नेशन वन इलेक्शन या कमिटीवर आहे मी, प्लस incometax चं बिल जे आत्ता आलंय त्याही सिलेक्ट कमिटीवर मला काम करायची संधी मिळाली. त्यामुळे ह्या सगळ्यावर सविस्तर आदरणीय प्रधानमंत्र्यांना त्याचे आमचे काही अनुभव आहेत काय हे सांगण्याची संधी त्या वेळेत मला मिळाली. खडगेजींबरोबर माझी रोजच भेट होते, कारण का पार्लमेंटमध्ये काय स्ट्रॅटेजी करायची. आणि माननीय sonia जींना handloom ची फार आवड आहे आणि महाराष्ट्र आणि त्यांना कधी बघा त्यांनी भारतातल्या अतिशय चांगल्या जे आर्ट म्हणजे ज्याला आपण विवर्स म्हणू त्यांना नेहमीच त्यांनी खूप मोठी संधी दिलेली आहे. त्यामुळे paithani आणि वर्ल्ड handloom डे म्हणून या सगळ्यांची गाठीभेटी त्या दिवशी घेतली. आणि वर्ल्ड हँड आपल्या paithani साडीला अजून आपल्याला राष्ट्रीय पातळी आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर आपण आपल्या paithaniची एक वेगळी ओळख देऊन तिला इंटरनॅशनल लेवलला कसं नेऊ शकतो, तिथल्या विवर्सला काय संधी देऊ शकतो, याच्यासाठी त्या सगळ्यांच्या मी भेटी त्या दिवशी घेतल्या.